महादेव जानकरांना पाठिंबा देतो ही केवळ अफवा, कोणत्याही परिस्थितीत बारामतीचा उमेदवार बदलणार नाही, अजित पवारांचे एक घाव दोन तुकडे. रासपचे नेते महादेव जानकर महायुतीमध्ये आल्यानंतर त्यांना ajitpawar गट पाठिंबा देणार, बारामतीचा उमेदवार बदलणार या चर्चांवर आता स्वतः अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. राष्ट्रवादीने महादेव जानकरांना पाठिंबा दिला ही विरोधकांनी पसरवलेली अफवा असल्याचं सांगत बारामतीचा उमेदवार बदलणार नाही असं अजित पवारांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता बारामतीमधून महायुतीच्या तिकिटावर अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार याच लढणार असं अप्रत्यक्षपणे अजित पवारांनी सांगितलं आहे. राज्यातील महायुतीच्या जागावाटप अद्याप जाहीर झालेला नाही. त्या पार्श्वभूमीवर अजित पवारांशी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की आजच्या पुण्यातल्या बैठकीत बारामती, शिरूर, सातारा, धाराशिव, नाशिक, रायगड, परभणी लोकसभा संदर्भात चर्चा झाली. परभणीचा उमेदवार 2 दिवसात ठरणार. महादेव जानकर यांना राष्ट्रवादी पाठिंबा देणार ही केवळ अफवा असून ती विरोधकांनी पसरवलेली आहे. कोणत्याही परिस्थितीत बारामतीचा उमेदवार बदलणार नाही.
रायगड आणि शिरूरची नाही, रायगडची डिक्लेअर केली, शिरूरची त्या कार्यक्रम झाल्यानंतर करणार आहे. जरा बारामतीचा सस्पेन्स ठेवतो ना, कारण तुम्ही सारखं काही पण आम्हाला पण मलाही ऐकायला बरं वाटतं, अरे वा हे आता नाव आलं का, अरे वा आता हे नाव आलं का. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका, व्यवस्थितपणे
आणखीन बरं वाटू दे ना.
व्यवस्थितपणे 28 तारखेला देतो, पण तुमच्या मनात जे नाव आहे तेच नाव तिथे येणार आहे.
दादा, दादा, महादेव जानकरांनी कसं काय युटर्न मारला? पवार साहेबांना भेटले होते, शरद पवार साहेबांना भेटले होते, माढामधलं लढवलं.
यू टर्न कधी मारला? लोकशाहीमध्ये कुणाला भेटायला काही अडचण आहे का? उद्याच्याला कोण कोणाला भेटलं, आम्ही पण कोणाला भेटलो म्हणजे काय आम्ही गेलो का?
नाही तर पवार साहेबांनी सांगितलं होतं माढा त्यांना देणार म्हणून.
तर त्यांना कुणी सांगितलं होतं?
पवार साहेब.
अजितनं नव्हतं सांगितलं, ज्यांनी सांगितलं त्यांना विचारा.
Bureau report, SBN Marathi, Pune.